नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची कुणबी नोंद शोधायची असेल, जर तुम्हाला तुमची कुणबी नोंद कशी पाहायची हे माहीत नसेल तर तुम्ही ती आता घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून शोधू शकता. तर तुमची कुणबी नोंद नेमकं मोबाईलमधून घर बसल्या कशा प्रकारे पाहायची याची जी ए टू झेड प्रोसेस आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. कुणबी नोंद शोधण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला आपल्या मोबाईलमधील जे गुगल आहे ते गुगल ओपन करायचं. गुगल ओपन केल्याबरोबर वरती जो सर्च बार आहे मित्रांनो, त्या सर्च बारमध्ये सर्च करायचं कुणबी नोंद. तुमचा जो जिल्हा असेल तो टाकायचा मित्रांनो. या ठिकाणी माझा जिल्हा हा सोलापूर आहे, त्यामुळे मी टाकतो कुणबी नोंद सोलापूर. तुमचा जर दुसरा कोणता जिल्हा असेल, पुणे असेल किंवा इतर कोणताही जिल्हा असेल तर त्या जिल्ह्याचं नाव मित्रांनो टाकून घ्यायचं. एकदम व्यवस्थित सोपी माहिती आहे. कुणबी नोंद सोलापूर सर्च केल्याबरोबर हे पहा तुम्ही पहिलीच वेबसाईट येईल बघा, कुणबी नोंदी म्हणून Solapur dot G O dot in ही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी वेबसाईट आहे, त्यामुळे तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा सर्च करायचा. त्याच्यानंतर पहिली जी वेबसाईट दिली आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची नवीन वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. ही सोलापूर जिल्ह्यासाठी वेबसाईट आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कुणबी नोंदी इथं खाली दिलंय बघा, सोलापूर जिल्ह्यातील कुणबी नोंदी पाहण्यासाठी संबंधित कार्यालयाच्या नावावर क्लिक करा. या ज्या नोंदी आहेत त्या मित्रांनो शिंदे समितीला सापडलेल्या नोंदी आहेत. या संपूर्ण नोंदी या ऑनलाईन टाकण्यात आल्या आहेत, वेबसाईटवरती पी डी एफ करून ऑनलाईन टाकण्यात आले आहेत. त्याच्यानंतर तुमच्या गावातील संपूर्ण नोंदी पाहण्यासाठी खाली संपूर्ण तहसील कार्यालय दिले. तुमचे जे तहसील कार्यालय असेल त्या तहसील कार्यालयावरती क्लिक करायचं. इथं माझं बार्शी तहसील कार्यालय आहे, त्यामुळे मी बार्शी तहसील कार्यालयावरती क्लिक करतो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक एक्सटर्नल वेबसाईट ही ओपन होईल. याच्यामध्ये बार्शी तहसील कार्यालयामधील संपूर्ण गावांच्या ज्या नोंदी आहेत त्या दिलेल्या आहेत मित्रांनो. तुमचं सुद्धा असंच असणार आहे. तुमच्या जिल्ह्यातील जे तहसील कार्यालय आहे ते दाखवले जातील. तुमच्या तहसील कार्यालयावरती सिलेक्ट केल्यानंतर त्या तहसीलमधील जी गावं येतात मित्रांनो ती संपूर्ण गावे अशा प्रकारे दाखवलेत. इथं तुम्ही पाहू शकता की संपूर्ण गावांची पी डी एफ ही दिलेली आहे. प्रत्येक गावाची सेपरेट पी डी एफ ही बनवून टाकलेली आहे मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता इथं दिलेलं आहे बघा, बार्शीमधील संपूर्ण गाव आहेत. इथं माझा बार्शी तालुका असल्यामुळे मी बार्शी निवडले मित्रांनो. तुमचा जो कोणता तालुका असेल, जिल्हा असेल तो निवडून एकदम व्यवस्थित या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर इथं आता एक फॉर एक्झाम्पलसाठी मी एक गाव निवडतो मित्रांनो, भातंबरे म्हणून एक गाव आहे बार्शीमध्ये. या गावावरती क्लिक केलं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं जे पी डी एफ आहे ते ओपन होणार आहे मित्रांनो. हे कोणतीही फेक माहिती नाही, तर समितीला ज्या नोंदी सापडलेल्या आहेत किंवा शोधलेल्या आहेत मित्रांनो, या संपूर्ण नोंदी या संपूर्ण नोंदींचं पी डी एफ हे तयार करून ऑफिशियल वेबसाईटवरती टाकण्यात आलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं जे पी डी एफ आहे ते ओपन होणार आहे. पी डी एफ ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचं जे पी डी एफ आहे ते दिसणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण नोंदी या दिलेल्या आहेत. यामध्ये आपण हे भातंबरे या गावाचं नोंदी या पाहिलेल्या आहेत मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही झूम करून पाहू शकता की जात म्हणून दिला आहे बघा एक, ऑप्शन. त्या जातीखाली जर कोणाची कुणबी नोंद असेल तर त्या ठिकाणी दिलेली आहे बघा कुणबी म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक गावाच्या नोंदी या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता आणि तुमचं जे सर्टिफिकेट आहे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे सर्टिफिकेट काढू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तसंच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला काय अडचणी येत असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ग्रुपला जॉईन करा आणि डायरेक्ट आम्हाला मेसेज करा. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद.